महामार्गावरील खड्डे भरण्याची कार्यवाही आठवड्यात होणार. संकेश्वर बांदा महामार्गासह इतर मागण्या प्रशासनाने केल्या मान्य. आजरा अन्याय निवारण संघाच्या नेतृत्वाखाली बैठकीचं केलं होतं आयोजन. आजरात अन्याय निवारण संघाच्या वतीनं बोलवण्यात आलेल्या बैठकीत राष्ट्रीय महामार्ग ठेकेदार यांनी आजरा एमआयडीसी ते मडिलगे मार्गावरील खड्डे येत्या आठ दिवसात भरणार असल्याचं सांगितलं. तहसीलदार समीर माने यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. तसंच रस्त्यावरील धूळ उडून वाहतूक आणि वाहनधारकांना त्याचा त्रास होऊ नये यासाठी टँकरनं पाणी मारण्याचं देखील मान्य केलं. या बैठकीवेळी महामार्ग प्रशासन, पोलीस उपनिरीक्षक कुमार ढेरे आणि आजरा अन्याय निवारण संघाचे अध्यक्ष परशुराम बामणे उपस्थित होते. महामार्ग खड्डे प्रश्नासोबतच सध्या महामार्गावर सुरू असणाऱ्या गटारीच्या कामामुळे पाण्याचे पाईपलाईन तोडली गेली आहे. ती पुन्हा नव्याने जोडून पिण्याच्या पाण्याचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करण्यात आली. सदर मागणी आजरा नगरपंचायत आणि महामार्ग प्रशासनानं मान्य केली. महामार्ग रुंदीकरणात येत्या दोनशे वर्षापासूनची जुनी झाडं तोडली गेली आहेत. त्या बदल्यात पुन्हा नव्याने स्थानिक प्रजातींची आंबा, वड, पिंपळ आदी वृक्ष लावण्याची तसंच आजरा कचरा डेपोमध्ये लावण्यात येत असलेल्या आगीमुळे गांधीनगरमधील रहिवासी आणि ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना होणारा त्रास कमी करण्याबाबत कार्यवाहीची मागणी नगरपंचायत प्रशासनाकडून मान्य झाली. यावेळी आजरा नगरपंचायतचे अधिकारी आणि आजरा रहिवासी संघटनेचे ॲडव्होकेट शैलेश देशपांडे, नाथा देसाई, बापू परळकर, गौरव देशपांडे, संदीप पारळे, विजय थोरवत, राजेश विभुते, अभिषेक रोडगी, प्रशांत गजरे, रौनक कारेकर, महेश दळवी, समीर चांद, नौशाद बुडेखान, आकाश शिंदे, सलीम लतीफ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.